ईव्हीएम है तो मोदी है असं म्हणत संजय राऊत यांची पंतप्रधान मोदी आणि भाजपवर टीका. दोन हजार चोवीसची निवडणूक जिंकण्यासाठी भाजपचं नियोजन केलं जात असल्याचंही वक्तव्य. उत्तर प्रदेशच्या एका दुकानात दोनशे ईव्हीएम सापडल्याचा राऊतांचा आरोप. ईव्हीएमबद्दल दोन हजार चौदा सालापर्यंत कोणताही आक्षेप नव्हता, तेव्हा सर्वजण मोदींच्या नावानं निवडून यायचे. मोदींमुळे उद्धव ठाकरेंचे अठरा खासदार निवडून आले. मोदींचा हात नसेल तर काय अवस्था होईल हे उद्धव ठाकरेंना कळेल. नितेश राणेंची संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंवर टीका. जे प्रकाश आंबेडकर टिपू सुलतानच्या फोटोसमोर नतमस्तक झाले ते प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरेंना कसे चालतात याचं उत्तर त्यांनी द्यावं, नितेश राणेंचं उद्धव ठाकरेंना आव्हान. दोन फेब्रुवारीला मुंबईमध्ये होणाऱ्या महाविकास आघाडीच्या बैठकीला प्रकाश आंबेडकर हजर असतील. प्रकाश आंबेडकरांची एबीपी माझाला एक्सक्लुझिव्ह माहिती. वंचित महाविकास आघाडीमध्ये सहभागी झाली की नाही या मुद्द्यावरती मात्र आंबेडकरांचं सूचक मौन. नवीन वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यात मुंबईत दहा हजार चारशे सदुसष्ट घरांची विक्री. राज्य सरकारला घरांच्या विक्रीतनं मुद्रांक शुल्कापोटी मिळाले सातशे सोळा कोटी रुपये. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या आर्थिक वर्षाचं अंदाजपत्रक तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात. चालू वर्ष निवडणुकांचं असून लोकसभा, विधानसभा आणि महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोणतीही करवाढ किंवा दरवाढ होणार नसल्याची माहिती. वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या चंद्रभागेची गटारगंगा झाल्याचा भाविकांचा आरोप. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नदीची दुरवस्था. स्वच्छ नदीपात्रासाठी शासनानं योजना आखावी आणि नियमित स्वच्छतेचे आदेश द्यावेत, भाविकांची मागणी. अहमदनगरच्या लोणी गावात दोन दिवसात दोन बिबटे जेरबंद. आतापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात दोन लहान मुलांचा जीव गेल्यामुळे नागरिकांमध्ये दहशत. सोळा ठिकाणी पिंजरे लावत वनखात्याकडनं ड्रोनच्या मदतीनं उर्वरित बिबट्यांचा शोध सुरू. केंद्र सरकारकडनं पहिल्यांदाच हिम बिबट्यांची मोजणी. तेरा हजार किलोमीटर परिसरामध्ये कॅमेराद्वारे नोंदणी केली. देशातील हिम बिबट्यांची संख्या सातशे अठरा, तर लडाखमध्ये सर्वाधिक चारशे सत्याहत्तर हिम बिबटे. देशातनं होणाऱ्या हळद निर्यातीमध्ये वाढ. अरबी देशांसह अमेरिका आणि युरोपियन देशातनं मोठी मागणी. दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये देशातनं एक लाख सत्तर हजार पंच्याऐंशी टन हळदीची निर्यात. दोन हजार एकवीस आणि बावीसच्या तुलनेत सतरा हजार टनांनी निर्यात वाढली. एक देश एक कर या योजनेचे चांगले परिणाम दिसतात. बँकांच्या एनपीए मध्ये घट झाली आहे. आधीच्या तुलनेमध्ये परकीय गुंतवणूक दुपटीनं वाढली आहे. सुशासन आणि पारदर्शकतेमुळे आर्थिक सुधारणा वेगानं होत आहेत. मेक इन इंडिया हे सर्वात मोठं अभियान, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचं अभिभाषणात वक्तव्य. गेल्या वर्षी भारतानं अनेक ऐतिहासिक टप्पे गाठले. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती उतरणारा भारत पहिला देश ठरला. जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या यशामुळे जागतिक स्तरावर भारताची भूमिका अधिक सशक्त बनली आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचे गौरवोद्गार.
राम मंदिर निर्माणाची प्रतीक्षा देशाला अनेक वर्षांपासून होती. सरकारनं देशवासियांचं स्वप्न पूर्ण केलं, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचे उद्गार. उद्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील. विरोधकांनी संसदेची प्रतिष्ठा राखावी, पंतप्रधान मोदींचं आवाहन. तर गोंधळ घालणाऱ्यांना पश्चातापाची संधी असल्याचंही केलं वक्तव्य. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस. निलंबित सर्व खासदार अधिवेशनात सहभागी. एक फेब्रुवारीपासून बँकिंग व्यवहारात बदल. I am P एसद्वारे कुठल्याही बँक खात्यात पाच लाखांपर्यंतची रक्कम पाठवता येणार, तर एन पी एस खात्यातनं पैसे काढणं आणि फास्टॅग संदर्भातल्या नियमातही बदल होतील. दिल्लीकडे जाणाऱ्या तेवीस रेल्वे गाड्यांना तीन ते सहा तास विलंब. दाट धुक्यांमुळे रेल्वे गाड्यांच्या वाहतुकीवर परिणाम. दिल्ली लखनौ महामार्गावरती अपघात. दाट धुक्यामुळे अनेक वाहनं एकमेकांवरती धडकली. अपघातात काही लोक जखमी. जम्मू काश्मीरच्या किश्तवाडमध्ये बर्फवृष्टी. बर्फ साचल्यामुळे अनंतनाग किश्तवाडसह राजौरी पूंछ मार्गे काश्मीरला जोडणारा मार्ग बंद. मात्र जम्मू श्रीनगर महामार्गावरती वाहतूक सुरळीत. शिमला इथल्या नारकंडामध्ये बर्फाची चादर. आज आणि उद्यासाठी ऑरेंज अलर्ट. वरच्या भागात बर्फ तर खालच्या भागात तुफान पाऊस. जम्मू काश्मीरमध्ये जोरदार बर्फवर्षाव. जम्मू काश्मीरमधल्या डोंगरांवरती बर्फाची चादर. उत्तर भारत उत्तर काशीतील गंगोत्री धाम इथे मोसमातला पहिला हिमवर्षाव. गंगोत्री धाम, भैरव घाटी, कनखू बेरियल, गंगोत्री नॅशनल पार्क आणि उच्च हिमालय क्षेत्रामध्ये बर्फवृष्टी. गंगा मंदिर अंगणामध्ये बर्फाची चादर. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार. गोळीबारात दोघांचा मृत्यू. भाजप नेत्यासह पाच जण जखमी. मंदिरं पिकनिक स्पॉट नाहीत, त्यामुळे हिंदू नसलेल्यांना मंदिरात प्रवेश दिला जाऊ नये, मद्रास उच्च न्यायालयाचा निर्णय. गैर हिंदू असलेल्यांना शपथपत्र देऊनच मंदिरात प्रवेश द्यावा, हायकोर्टाचे निर्देश. काँग्रेसचे माजी खासदार मानवेंद्र सिंग यांच्या गाडीला अपघात. अपघातात त्यांची पत्नी चित्रा सिंग यांचा मृत्यू, तर मानवेंद्र सिंग आणि मुलगा जखमी. सिंग कुटुंबीय दिल्ली मुंबई महामार्गावरनं जयपूरला जात असताना अलवर इथे हा अपघात घडला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.